नमस्कार, माझं नाव अमोल सोहानी, प्राध्यापक, कृषी कीटकशास्त्र. आज आपण बोलणार आहे PSU bank merger विषयी. तर बघा, आपल्याकडे आता सरकारी बँक आहेत 12. ह्या 12 बँकांचं मर्ज करून फक्त 2 बँका ठेवायच्या विचारामध्ये सरकार सध्या आहे. त्याचे नेमके कारण काय आहेत, त्याचे फायदे काय असणार आहेत किंवा नुकसान काय असणार आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत. त्याच्या अगोदर ज्या बातम्या आपल्या हाती आलेल्या आहेत त्या बातम्या बघा. भारताच्या बँकिंग क्षेत्राला मोठा धक्का, 12 प्रमुख सरकारी बँकांचे महाविलीनीकरण. इंग्लिश मधली बातमी बघा. India to target 2 PSBs in top 20 global banks. आता बघा नेमकी भानगड काय आहे. जगामध्ये ज्या बँका आहेत त्याच्यामधल्या टॉप 20 मध्ये भारताची एकही बँक नाही. आपल्याकडे सगळ्यात मोठी जी बँक आहे ती आहे SBI आणि जिचा जागतिक बँकांमध्ये नंबर लागतो 43वा. आणि टॉप 20 मध्ये आपली एकही बँक नसल्यामुळे सरकार असं विचार करतंय की निदान बाकीच्या ज्या बँक आहेत, 12-13 ज्या बँक आहेत आपल्याकडे, त्याचं जर कधी आपण मर्ज केलं, सगळ्या बँका एकमेकांमध्ये मर्ज करून फक्त 2 बँका जर ठेवल्या तर त्यांच्याकडे खूप जास्त पैसा राहील आणि सोबत सोबत त्यांची जी ग्लोबल आकडेवारी आहे पूर्ण जगातली, निदान ती टॉप 20 मध्ये तरी येईल. आणि त्याच्यामुळं सरकार जे आहे ते प्लॅन करतंय की बाकीच्या 12 बँका ज्या आहेत त्यांना संपवून किंवा त्यांना एकत्रित करून फक्त 2 बँका ठेवायच्या. हे पहिलं कारण झालं. त्याच्यानंतर बघा, भारताच्या बँकिंग क्षेत्रात महत्वाची घडामोड घडणार आहे. 12 प्रमुख सरकारी बँकांचे विलीनीकरण करण्यात येणार आहे. जागतिक पातळीवर बँकिंग क्षेत्रातील स्पर्धेत टिकून राहण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतला आहे, असं बऱ्याचशा जणांचं मत आहे. आता आपल्याला माहिती आहे, तर बघा आपल्याकडे 2च बँका ठेवायच्या विचारात सरकार आहे, पण आपल्याकडे बिझनेसमॅन सुद्धा किती आहेत, 2च आहेत. ठीक आहे, त्यांचे नावं तुम्हाला माहिती आहे, ए वरून सुरू होतात. ठीक आहे, तर हे 2 बिझनेसमॅन जे आहे कदाचित यांना किंवा यांच्यासारख्या बाकीच्या बिझनेसमॅनला जर गरज पडत असेल कर्जाची, तर हे कर्ज काही साधी रक्कम नसते, 1-2 लाख करोड तर हे इझी उचलतात, है ना. 1 ते 2 लाख करोड रुपये जे कर्ज आहे हे इझी उचलून घेतात. आणि जर कधी हे कर्ज बुडालं तर ती बँक सुद्धा बुडाली म्हणून समजा, कारण एवढं जर कधी कर्ज एखादा बिझनेसमॅन बुडवत असेल तर बँकिंग क्षेत्राला तो मोठा धक्का राहतोच आणि ती बँक बंद पडण्याचा सुद्धा चान्स हा राहतो. आणि त्याच्यामुळं कोणती एक सिंगल बँक यांना एवढं कर्ज नाही देऊ शकत, म्हणून 2-4 बँकांकडून थोडं थोडं कर्ज यांना घ्यावं लागतं. तर ही जी प्रॉब्लेम आहे या प्रॉब्लेमला नोटीस करून गव्हर्नमेंटने कदाचित हा डिसिजन घेतला असेल की निदान यांना बिझनेस लोन मिळण्यासाठी थोडीशी अडचण कमी आहे.
बातमी जर बघायला गेलं तर बघा, 33 रुपयांमध्ये 1050 एकर जमीन जी आहे ती दिल्या गेलेली आहे बिझनेसमॅनला. नाव बघून घ्या, फोटो बघून घ्या कोणाचा आहे, है ना. म्हणजे भानगड काय आहे, तर बिहारमध्ये आता इलेक्शन लागलंय बघा, तर बिहारमध्ये 1 रुपया प्रति वर्ष फक्त एवढे पैसे घेतलेले या बिझनेसमॅन कडून आणि त्यांना 1050 एकर जमीन दिलेली आहे. ही 1050 एकर जमीन याच्याकरता दिलेली आहे की तिथं पॉवर प्लांट जो आहे तो पॉवर प्लांट चालू करता येईल. ठीक आहे. आणि सरकारचं याच्यावरती जे स्टेटमेंट आहे ते स्टेटमेंट आहे की सगळ्यात कमी पैशांमध्ये जे आपल्याला पॉवर उपलब्ध करून देतील, म्हणजे इलेक्ट्रिसिटी उपलब्ध करून देतील, आणि त्याच्यामुळे त्यांना जमीन उपलब्ध करून देण्याचं काम हे आम्ही केलेलं आहे. गरीब आहेत बघा, 1050 एकर जमीन जी आहे ती फक्त 1 रुपयाने सरकारला दिलेली आहे, कारण बिझनेसमॅन गरीब आहे, शेतकरी श्रीमंत आहे, शेतकऱ्यांचं कर्ज कधी माफ होत नाही. चला, तर गोष्टी तुम्हाला समजल्या असतील कदाचित. बघा, देशामध्ये आधी 27 पेक्षा जास्त सरकारी बँका होत्या, जे आता फक्त 12 वर आहेत. 2017 मध्येच बघा 27 बँका होत्या सरकारी बँका, आणि आता 2025 सुरू आहे आणि 2025 मध्ये त्या बँकांची संख्या आली आहे 12 वरती. बघा, 8 वर्षामध्ये बँका कितीने कमी झाल्या, 7मधून 2 गेले 5 आणि 2मधून 1 गेले 1, 15 बँका ज्या आहेत त्या कमी झालेल्या आहेत, आणि म्हणजे डबलनी बँका ज्या आहेत त्या कमी झालेल्या आहेत. आणि आता कदाचित ह्याच रेशोने जर पकडलं आपण तर 2033 मध्ये कदाचित ह्या बँका फक्त 2 राहतील. त्याच्यामध्ये बघा, सगळ्यात अगोदर जे आहे ते कोणत्या कोणत्या बँका आपल्याकडे सध्या आहेत. स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, पंजाब नॅशनल बँक आहे, बँक ऑफ बडोदा आहे, कॅनरा बँक आहे, युनियन बँक ऑफ इंडिया आहे, बँक ऑफ इंडिया आहे, इंडियन बँक आहे, सेंट्रल बँक ऑफ इंडिया आहे, इंडियन ओव्हरसीज बँक आहे, त्याच्यानंतर युनायटेड कॉमर्स बँक आहे UCI, त्याच्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र आणि पंजाब अँड सिंध बँक. अशा 12 सरकारी बँका आपल्याकडे आहेत. यांचा मर्ज होऊन फक्त 2 बँका ज्या आहेत त्या असणार आहेत भविष्यात. त्याच्यानंतर बघा, खातेधारकांसाठी काय बदल असणार आहे, तर खातेधारकांसाठी विशेष काही बदल नसणार आहे, फक्त त्यांना खाते क्रमांक बदलला जाऊ शकतात आणि सोबत सोबत जे डॉक्युमेंट्स आहे हे डॉक्युमेंट्स सुद्धा अपडेट करावे लागतील आणि तिसरी गोष्ट KYC करून घ्यावं लागेल. या तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. खाते क्रमांक बदलला जाईल, दुसरं डॉक्युमेंट अपडेट करावं लागतील आणि तिसरं KYC करावं लागेल. म्हणजे रांगेमध्ये तुम्हाला लागावंच लागेल. ठीक आहे. बघा, पूर्वीचे जे विलिनीकरणाचे उदाहरणे होते ते बघून घ्या. न्यू बँक ऑफ इंडिया जी आहे ती पंजाब नॅशनल बँकेमध्ये विलीन झाली. स्टेट बँक ऑफ सौराष्ट्र जी आहे ती UCI बँकेत विलीन झाली. त्याच्यानंतर स्टेट बँक ऑफ इंदोर he state bank of इंडियामध्ये विलीन झाली.
त्यानंतर बघा, State Bank of Bikaner and Jaipur, त्याच्यानंतर State Bank of Hyderabad, State Bank of Mysore, State Bank of Patiala, State Bank of Travancore आणि भारतीय महिला बँक ह्या स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे SBI मध्ये विलीन झाल्या. त्याच्यानंतर विजया बँक आणि देना बँक ह्या बँक ऑफ बडोदामध्ये विलीन झाल्या. त्याच्यानंतर अलाहाबाद बँक ही इंडियन बँकेत विलीन झाली. त्याच्यानंतर ओरिएंटल बँक ऑफ कॉमर्स आणि युनायटेड बँक ही पंजाब नॅशनल बँकेत विलीन झाल्या या दोन बँका. त्याच्यानंतर बघा, सांगरा बँक अँड कॉर्पोरेशन हे युनियन बँकात विलीन झाली. सिंडिकेट बँक जी आहे ती कॅनरा बँकेत विलीन झाली. त्यामुळं भारतीय बँकिंग क्षेत्र अधिक मजबूत आणि जागतिक स्तरावर स्पर्धात्मक बनेल असं म्हटलेलं आहे. म्हणजे बनलं का नाही काय माहिती, एवढं विलिनीकरण केलं, 27 बँका होत्या त्याच्या 12 बँका केल्या आणि तरी सुद्धा डाऊटमध्ये की जागतिक स्तरावर स्पर्धात्मक बनेल असं म्हटलेलं आहे, अजून बनलेलं नाहीये. हे विलिनीकरण झालंय 2017 ते 2020 मध्ये, 5 वर्ष होऊन गेलेले आणि 5 वर्षामध्ये जर रिझल्ट दिसत नसतील तर नेमकं काय अर्थ घ्यायचा हे तुम्हीच सांगा. ठीक आहे, तर याचे जे कमेंट्स आहेत त्या कमेंट्स तुम्हाला करायचे आहे की नेमकं हा जो पॉइंट्स आहे हा बरोबर आहे का चुकीचा आहे. सोबत सोबत बघा, जे जॉब्स आहे हे जॉब्स निश्चित स्वरूपामध्ये कमी होणार आहेत भविष्यामध्ये, कारण 27 बँकांच्या जर 12 बँका होत असतील आणि 12 बँकांच्या जर 2 बँका होत असतील तर याच्यामध्ये जे बँकिंग सेक्टरमधले जे जॉब्स आहेत त्या बँकिंग सेक्टरमधल्या जॉब्सचं बरंचसं प्रमाण कमी होणार आहे भविष्यामध्ये, हे निश्चित आहे. त्याच्यामुळे जे ॲस्पायरंट्स आहेत जे बँकिंग एक्झामची तयारी करत असतील तर कदाचित त्यांनी थोडं स्पीडली 1 ते 2 वर्षांमध्ये पोस्ट घेणं गरजेचं राहणार आहे, कारण भविष्यामध्ये कदाचित जागा कमी येतील मर्जिंग झाल्यानंतर. तर ही गोष्ट सुद्धा लक्षात ठेवायची आहे. थांबूया आपण इथे. धन्यवाद.